शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे कोणताही गड सरकन चढायचे. चार चार पाच पाच भाकऱ्यांचा एका टायमिंगला फडशा पाडायचे. एक एक किलो तूप पचवायचे. ते इतके ऍक्टिव्ह होते कारण ते फक्त व्यायाम करायचे किंवा लढाईचं कठोर प्रशिक्षण घ्यायचे म्हणून नाही, तर त्यांच्या काळात प्रोसेस केलेली साखर, रिफाईंड तेल आणि मिठाचा भडीमार असलेले पदार्थ त्यांच्या जेवणात नव्हते म्हणून. त्यामुळं त्यांची शरीर प्रचंड निरोगी होती आणि त्यांचं ॲव्हरेज लाईफ सायकल 95 ते 100 वर्षांचं होतं. आणि आता आपल्या काळातल्या माणसांकडे पहा. आपल्या आजूबाजूला काय चाललंय? प्रक्रिया केलेल्या साखरेचे, रिफाईंड तेल, मीठ घालून बनवलेले पदार्थ खाण्याचं वाढलेलं प्रमाण. परिणामी आजकाल सरासरी 50 ते 70 वयात मृत्यू होण्याचा वाढलेला टक्का. कुणाची हाडं ठिसूळ होत आहेत, चौथी पाचवीतल्या पोरांना हार्ट अटॅक येत आहेत, कुणाचं बायपास होतंय तर कुणाचे 40त गुडघे गळ्यात येत आहेत, कुणाला ऐन विशीत डायबिटीजने विळखा घातलाय तर कुणाला रोजच्या रोज कॅन्सरचं निदान होतंय. जर साखर, मीठ आणि तेल यांचं आहारात संतुलित प्रमाण राखलं नाही तर तुम्ही कितीही व्यायाम करा, चालणं करा, कार्डिओ करा, बाकी चांगलं चुंगलं खा, त्याचा काहीही फायदा होणार नाही. तुमचं शरीर असंख्य व्याधीने ग्रस्त होण्याचे चान्सेस वाढू शकतात. जर तुम्ही म्हातारे होईस्तोवर टिकला तर तुमचं म्हातारपण खूप त्रासात जाऊ शकतं. आता या व्हिडिओत आपण किती प्रमाणात साखर, गोडे तेल, मीठ आहारातून घेणं योग्य आहे आणि जर ते प्रमाण चुकलं तर त्याचा तुमच्या आरोग्यावर किती गंभीर परिणाम होऊ शकतो याचा आढावा घेणार आहोत. चला तर मग सुरू करू.